नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून या देशाचा शेतकरी संपन्न सुखी झाला पाहिजे, यासाठी गेल्या काही दिवसामध्ये शेतकऱ्याच्या हिताचं विधेयक मंजूर करण्यात आलं. त्या शेतकऱ्यांच्या विधेयकाच्या समर्थनार्थ महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चा, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र विभाग विभागाच्या वतीनं आज हा संवाद मेळावा आज या ठिकाणी मसूर या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री आणि किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब, खास या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय साळुंके साहेब, आमच्या किसान मोर्चाचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख आणि महाराष्ट्र किसान मोर्चाचे सरचिटणीस सन्माननीय वासुदेव नाना काळे, सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय विक्रमजी पावसकर, महाराष्ट्र प्रदेशचे सदस्य सन्माननीय भरतनाना पाटील, किसान मोर्चाचे सचिव सन्माननीय रोहितजी चिवटे, त्याचबरोबर आमचे सहकारी पुणे जिल्ह्यावर खास करून या कार्यक्रमाचे आवश्यक उपस्थित राहिलेले माऊलीजी चौरे, खास करून पुणे जिल्ह्याचे किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय थोरात साहेब, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय महेश कुमार जाधव, कोल्हापूर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष तेही कार्यक्रमाच्या निमित्तानं आज उपस्थित आहेत. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सन्माननीय महेश कुमारजी जाधव, सन्माननीय आमच्या दीपालीताई गुणवंत मॅडम, आमचे सहकारी विकासांना, आमचे दुसरे सहकारी सूर्यकांतजी पडवळ, व्यासपीठावरची सर्वच मंडळी, आमच्या महिला भगिनी, भारतीय जनता पार्टीचे आणि या विभागामधील सर्व पदाधिकारी, शेतकरी मित्र बांधव, महिला भगिनी आणि प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रिंट मीडिया, त्याचबरोबर डिजिटल मीडिया आणि या विभागातील सर्व बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. मी प्रथमतः सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की सन्माननीय बोंडे साहेब मुंबईवरून निघाल्यामुळं रस्त्यामध्ये थोडासा ट्रॉफिकचा किंवा काही अन्य कारणामुळे थोडासा येण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने मी सर्वांचं सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण दुपारी बारा वाजल्यापासून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. व्यासपीठावरील सर्व मंडळींचं स्वागत आणि अभिनंदन करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, बरेचसे वक्ते आपल्याला या ठिकाणी या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत.
केंद्र सरकारनं जे कृषी विधेयक आणलं, या कृषी विधेयकाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा उत्पन्न डबल झालं पाहिजे असं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे. या देशामधला सर्वसामान्य दलित शेतकरी हा सुखी राहिला पाहिजे. शेतकरी हा दलाल आणि व्यापारी आणि काही संघटनेच्या विळाखातून बाहेर पडला पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं केंद्र सरकारनं कृषी विधेयक या देशामध्ये आणलं. ज्या काँग्रेसला साठ वर्षामध्ये या विधेयकाची जाणीव झाली नाही, ज्या काँग्रेसला साठ वर्षामध्ये या देशातील शेतकऱ्यांच्या हिताचं एखादं काम करण्याचं झालं नाही, असं एक प्रचंड मोठं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या देशामध्ये करण्यात आलं. परंतु काही ठराविक लोकांच्या ठराविक लोकांच्या हट्टासाठी देशामध्ये मुठभर लोकांनी आंदोलन करण्याचं काम केलं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मध्ये दिशाभूल करण्याचं काम केलं. आणि याच्या पाठीमागे कोण आहे? ज्यांना साठ वर्षामध्ये काँग्रेस सारख्या लोकांना हे जमलं नाही, ही लोक आज चांगलं काम होत आहे, चांगल्या कामाला हाणून पाडण्यासाठी आज काही ठराविक मंडळींना हाताशी धरून आज आंदोलन करतायत. परंतु या देशामधला तीनशे सत्तर असा कायदा अनेक लोकांनी विरोध करून हटला नाही, परंतु हे तीनशे सत्तर कायदा सुद्धा या देशामधून तुम्ही हटवू शकत नाही, ते नरेंद्र मोदी साहेबांनी हटवला. त्याच पद्धतीचं अनेक वर्षापासूनची मागणी, लोकांची मागणी होती की या देशामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या पिळवणुकीतून शेतकऱ्यांची सुटवणूक सोडवणूक झाली पाहिजे, अशा पद्धतीचं काम केंद्र सरकारनं करावं, राज्य सरकारनं करावं. ते म्हणून काँग्रेसच्या काळामध्ये झालं नसलेलं काम आज आपल्या सरकारने केलं. अतिशय उत्कृष्ट असं विधेयक आहे. समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांच्यासाठी हिताचं विधेयक आहे. तुम्ही स्वतः स्वतःच्या शेतामध्ये असणारा माल, याच्या अगोदर मी सुद्धा बाजार समितीमध्ये काम केले, पाच वर्ष मी संचालक होतो बाजार समितीत, परंतु आम्ही डोळ्यांना बघत होतो शेतकऱ्यांची काय पिळवणूक व्हायची. मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून मी तिथं भांडण्याचा प्रयत्न केला, परंतु काय मुठभर काँग्रेसच्या पदाधिकारी असतील किंवा ज्यांना सवय लागलेली होती की त्या बाजार समितीमध्ये बसून शेतकऱ्यांची पिळवणूक करायची, ती खऱ्या अर्थानं पिळवणूक या विधेयकाच्या माध्यमातून आज खुली झालेली आहे. तुम्हा आम्हाला तुमच्या शेतातील माल हा कुठेही विकू शकता. तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून आज कराडचा माल तुम्ही काश्मीरला सुद्धा विकू शकता. अशा प्रकारचं विधेयक आज केंद्र सरकारनं आणलं. आपण बघतोय, आपण सोयाबीन सारखं पीक तीन महिन्याचं घेतो, परंतु सोयाबीनच्या पिकासाठी दलाल पाचशे पाचशे रुपये पर क्विंटलला त्याच्या मागची दलाली खात होते. परंतु आज या विधेयकाच्या माध्यमातून आपण स्वतः शेतकरी एखाद्या मिलमध्ये नेऊन माल घालण्याचं काम करू शकता. डायरेक्ट आपण बाजारात विकू शकता. आपल्या कडधान्य असेल, तुमच्या भाजीपाला असेल, कुठलाही माल, शेतीतील माल तुम्ही आता स्वतः स्वतःच्या कुठल्याही शहरामध्ये जाऊन विकण्याचं काम या विधेयकाच्या माध्यमातून करू शकता. याला आता बाजार समितीचं बंधन नाही, कुठल्याही शासकीय शासकीय याचं बंधन नाही. आपण स्वतः शेतकरी जाऊन आपण हे मार्केटमध्ये माल विकू शकता. अशा प्रकारचं हे अतिशय उत्कृष्ट असं विधेयक आपल्या केंद्र सरकारनं मंजूर केलेलं आहे. अतिशय अतिशय विस्तृतमध्ये आपल्याला बोंडे साहेब या विधेयकाच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करतील. परंतु आपण सर्व शेतकऱ्यांनी, इथं समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी, सगळ्यांच्या हातामध्ये अँड्रॉइड फोन आहे, आपण दररोज शेतकरी विधेयकाच्या माध्यमातून येणाऱ्या बातम्या, येणाऱ्या माहिती आपण बघत असतो, परंतु त्यामध्ये खोलामध्ये जावा आणि आपण सर्वांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि या अभ्यासाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अनेक योजना या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केंद्र सरकार करत आहे. त्याचा लाभ आपण सर्वांनी उठवला पाहिजे आणि जे देशामध्ये लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत त्याचा आपण सर्वांनी या ठिकाणी धिक्कार केला पाहिजे, अशा प्रकारची एक विनंती करतो. कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. व्यासपीठावर सर्व लोकांचं, सर्व मंडळींचं मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी लोकसभेमध्ये पारित केलेले तीन कृषी विधेयक आणि त्याचा झालेल्या कायद्याच्या समर्थनार्थ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपली भूमिका मोदी साहेबांच्या पाठीशी व्यक्त करावी म्हणून जे मेळावे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागवार आपण आयोजित केलेले आहेत, त्यातला आजचा दुसरा मेळावा कराड येथे संपन्न होतोय. या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे साहेब, जे महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आहेत, व्यासपीठावरती उपस्थित असलेले माजी आमदार भगवान अप्पा साळुंके, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष विक्रमजी पावसकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य भरतनाना पाटील, या कार्यक्रमाचे संयोजक आमचे मित्र रामकृष्ण वेताळ, आपल्या मंडळाचे अध्यक्ष महेशकुमार जाधव, प्रदेशाचे चिटणीस रोहित चिवटे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष संजय नाना थोरात, कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष भगवानराव काटे, उपस्थित सर्व व्यासपीठावरचे पदाधिकारी मंडळी, समोर बसलेले आमच्या माता भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, कार्यकर्ते बंधूंनो, आज हा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. याचा उद्देश बऱ्याच वेळा समोर बसलेल्या शेतकऱ्यांमध्ये आम्ही ज्यावेळेस जातो, भाषणं सुरू होतात, त्यावेळेस हळूच कुजबूज सुरू होते की आमचं तर शंभर टक्के समर्थन ह्या कृषी विधेयकांना आहे, मग तुम्ही का सभा घेताय आणि कशासाठी पुन्हा पुन्हा हे आम्हाला येऊन सांगताय? अशा प्रकारचं शेतकऱ्यांमधलं मत ऐकायला आम्हाला मिळतं. त्याचं कारण असं आहे की तुमच्या मनामध्ये ह्या तीन कृषी विधेयकांबद्दल बिलकुल संभ्रम नाही, परंतु तुमची जबाबदारी अशी आहे की तुम्ही समजणारे शेतकरी आहात. तुमची जबाबदारी अशी आहे की तुम्ही अनेक असे शेतकरी की ज्याच्या मनामध्ये देशातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधी पक्षाने काही अंशी संभ्रम निर्माण करण्याचं काम केलं आहे, तो संभ्रम दूर करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना प्रशिक्षित, किंबहुना तुमच्या मनातला संभ्रम शंभर टक्के दूर झालेला आहे, परंतु तुम्ही कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून काम कराल त्यावेळेस त्याच्या मनातला संभ्रम दूर करण्यासाठी तुम्ही काम करावं, म्हणून खऱ्या अर्थानं हे शेतकरी मेळावा घेण्याचा आमचा उद्देश आहे.
मेळाव्याच्या निमित्तानं प्रदेशाचे अध्यक्ष तसेच माजी मंत्री अनिलजी बोंडे साहेब, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे किसान मोर्चाचे प्रदेशाचे सरचिटणीस काळेसाहेब, त्यांच्याबरोबर आलेले किसान मोर्चाचे चिटणीस चिवटे साहेब, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष असतील, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि माजी जिल्हाध्यक्ष भरतनाना पाटील, पदवीधर आणि शिक्षक या दोन्ही मतदारसंघामध्ये ज्यांचं बरेच वर्ष वलय होतं असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार भगवान आप्पा साळुंके साहेब, या मंडळाचे अध्यक्ष महेशजी जाधव, ज्यांनी हा मेळाव्या ज्यांनी ह्या मेळाव्याचं आयोजन केलं असे आमचे मित्र आणि प्रदेशाचे किसान मोर्चाचे सदस्य रामकृष्णजी वेताळ साहेब, विकासांना गायकवाड असतील, त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष गायकवाड साहेब असतील, समोर उपस्थित युवा मोर्चाचे आमचे मित्र महेश जाधव असतील, सर्वच खोतताई असतील, सर्व उपस्थित पदाधिकारी आणि शेतकरी. मला असं वाटतं की सर्वांना आतुरता आहे की बोंडे साहेब काय बोलणार आहेत. बोंडे साहेब गेले दोन ते अडीच महिने कोणत्या ना कोणत्या विषयाच्या संदर्भात आपल्या ज्या व्हिडिओ कॉन्फरन्स होतात त्या दरम्यान तुमचं सर्व मार्गदर्शन मी कान लावून ऐकत असतो. शेती या विषयामध्ये बोंडे साहेबांचा इतका अभ्यास आहे आणि सगळे विषय तोंडपाठ असतात आणि मार्गदर्शन करत असताना कोणताही मध्ये ब्रेक न घेता मगाशी दोन वाजता त्यांचं मार्गदर्शन मी ऐकलं. ऑनलाईन जेव्हा बैठक होती त्यावेळेला त्यांनी कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये रचना लावली आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं फसवलं जाते याची माहिती त्यांनी थोडक्यात मगाशी सांगितली. आपल्या सर्वांना
शुभेच्छा सत्कार सोहळा संपन्न होतो. आपण टाळ्या वाजवूया. खरं तर हे मातीत राबणारे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळं कार्यक्रम आकाराला तो साकारतो. सूर्यकांत पडवळ साहेब, राजेंद्र चव्हाण आणि दीपाली ताई यांचा सत्कार सोहळा मान्यवरांच्या शुभेच्छा संपन्न होतोय. बोंडे साहेबांच्या दीपाली सत्कार सोहळा संपन्न होतोय. आपण टाळ्या वाजवूया. खूप आक्रमक असे काम असं दीपाली ताईंचं आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, त्यांचा सत्कार सोहळा होतोय साहेबांच्या शुभ हस्ते.
आजच्या या शेतकरी मेळाव्यामध्ये जिल्हाध्यक्ष विक्रमजी तुमच्या परवानगीनं सर्व सन्मान्य व्यासपीठ म्हणतो, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव आणि भगिनी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे पत्रकार बांधव आणि भगिनी, मला एक चांगलं सांगितलं की कराडमध्ये आणलं की पटकन खपते म्हणून, म्हणजे इथे लवकर विकल्या जातं. कारण मी आलो आहे वराडामधून. वराडालाही सोन्याची कुऱ्हाड म्हणतात, म्हणायचे. पण आता काय झालं की गेल्या पंधरा वीस वर्षापासून आत्महत्येचा बट्टा आम्हाला लागला. खरं जर पाहिलं तर वराड सोन्याची कुऱ्हाड होती, कारण आम्ही पांढरं सोनं पिकवत होतो, म्हणजे कापूस पिकवत होतो. पण कापूस पिकवता पिकवता तेव्हाच्या महाराष्ट्र सरकारने एकाधिकार योजना आणली आणि शेतकऱ्यांवर जबरदस्ती केली की तुम्हाला विकावं लागेल तर कापूस एकाधिकारातच विकावं लागेल. बरं, बाजूच्या आंध्रमध्ये विक्रमजी नाना, आंध्रमध्ये जास्त भावानं कापूस राहायचा, इकडे मध्य प्रदेशमध्ये पांढुर्ण्याला जास्त भावानं कापूस राहायचा आणि आम्ही ट्रक भरून नेले का ते पकडायचे, हप्तेही खायचे, पोलीस स्टेशनचा हर्रास व्हायचा. आणि मग म्हणायचे शेतकऱ्या शेतकऱ्याचा चोरटा कापूस, म्हणजे कापूसही चोरटा झाला होता. म्हणजे असे बंधनं त्या एकाधिकाराच्या काळात होते. आज जे शरदचंद्रजी पवार शेतकऱ्याच्या मुक्त व्यापारावर, मुक्त शेतमालाच्या विक्रीवर बोलतात आहे, विरोधात बोलतात आहे, त्यांनी तेव्हा तिथे कापसाची जिल्हाबंदी, राज्यबंदी उठवा म्हणून पायी मोर्चा काढला होता. हे तुम्हाला मी कराडमध्ये सांगतोय. म्हणजे आमच्या इथल्या पोहरा जंगलामध्ये तेव्हा शरदचंद्रजी पवार यांना अटक झाली होती. त्यांची मागणी ही होती की कापूस कुठेही विकता आला पाहिजे. आम्ही संत्रा उत्पादक आहे. आज संत्र्याचे भाव खरंच कमी आहे खूप, दहा हजार रुपये टन, पाच हजार रुपये टन. मी विक्रमजींना किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुकाध्यक्षांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पक्ष आता शेतकऱ्यांसाठी समोर आलं पाहिजे. म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांना मी तुमच्याशी कनेक्ट करून देतो. डायरेक्ट जर तिथले आमचे ट्रक संत्र्याचे पाठवू शकतो आणि एकदम प्युअर संत्रा, आणि संत्रा इतकं चांगलं फळ आहे, म्हणजे त्याला संत्र्याच्या बाबतीत तर मी म्हणतो की आरोग्याचा महामंत्र, रोज खा एक संत्र, रोज एक संत्र खात जा. ऊस खाल्ला तर डायबिटीज होऊ शकते, पण संत्र खाल्ला तर डायबिटीज होत नाही, कोरोनाही होत नाही, कारण त्या कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे. आता तुम्ही म्हणाल कृषी विधेयकावर बोलायला आले की संत्र्याची ॲडव्हर्टाईज करायला आले, पण जो माझ्याकडचा माल आहे तो मी विकलाच पाहिजे, कारण माझ्याकडच्या शेतकऱ्यांसाठी. कारण आज काय झालं, संत्र्याचं मार्केट यासाठी कमी झालं, तिथे दिल्लीमधला प्रॉब्लेम, तिथे केरळमध्ये पाऊस आला, बाकीच्या ठिकाणी वाहतुकीचे प्रॉब्लेम निर्माण झाले आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीत आपल्याला एकमेकाचा हात धरून आपल्याला समोर जावं लागणार.
मला आठवतो तो काळ जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समित्या होत्या आणि त्या कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये एक एक एरिया राहायचा. समजा माझा मोर्शी तालुका आहे, त्या मोर्शी तालुक्यामध्ये मी कांदा जरी पिकवला, माझी पोरगी जर अमरावतीला दिली असेल, तिच्याकडे सहा गोण्या कांदा जरी पाठवायचा असला तरी तो कृषी उत्पन्न बाजार समितीचा टोलवाला सेस घेत होता. खरं आहे का खोटं आहे? तुमच्याकडे होतं का असंच? टोल नाके होते का कृषी उत्पन्न बाजार समितीचे? दहा वर्षाच्या अगोदर जे जे म्हातारे असेल, जे जे ज्याचे ज्याचे केस पांढरे झाले असेल किंवा केस गेले असेल त्यांना नक्की आठवेल. तर टोल नाके होते कृषी उत्पन्न बाजार समिती. म्हणजे त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात म्हणजे त्याच्या परिसरात जेवढे काही शेतकरी पिकवेल त्या शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल विकणं आवश्यक होतं, नाहीतर त्यांना बाहेर विकला तर सेस द्यावा लागत होता, दंड भरावा लागत होता. जशी साखर कारखान्याने स्वतःच्या स्वार्थासाठी झोनबंदी लावली होती, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीने टोल लावले होते. पण देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार आलं, त्याच्या अगोदर गोपीनाथजी मुंडेंचं सरकार आलं, तेव्हा त्यांनी टोल उठवले, झोनबंदी उठवली आणि मागच्या देवेंद्रजी फडणवीसाच्या सरकारमध्ये आपण भाजीपाला नियमनमुक्त करून टाकला, आपण फळबागा फळ फळ नियमन मुक्त करून टाकले, त्याच्यानंतर धान्यही नियमन मुक्त केलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्यांना स्वतःचा भाजीपाला कुठेही विकता येतो. दोन हजार पंधरा साली मला असं वाटतं कराड आहे की सातारा आहे, एक सावतामाळी बाजार शासनाने जो सुरू केला होता की शेतकऱ्यांना माल आणता आला पाहिजे, तिथं विकता आला पाहिजे, त्याचं उद्घाटन शेतकरी संघटनेचे तेव्हाचे खासदार, बहुतेक तेव्हा होते खासदार राजू शेट्टी यांनी केलं होतं. आणि त्यांनी म्हटलं होतं की देवेंद्रजी फडणवीसांचं स्वागत करतो की त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमधून शेतकऱ्यांना बाहेर काढलं. मग आता काय झालं रे बा? आता काय झालं? आता आता नरेंद्रजी मोदींनी काय केलं? नरेंद्रजी मोदींनी तेच केलं की जे अनेक दिवसापासून शरद जोशी शेतकरी संघटना, शेतकऱ्यांना आंदोलन ज्यांनी शिकवलं, त्यांची मागणी काय होती? त्यांची एकच मागणी होती. शरद जोशी, महेंद्रसिंग टिकैत दिल्लीला जेव्हा बसले होते, हे राकेश टिकैत बसले त्यांचे वडील, महेंद्रसिंग टिकैत बसले होते, तेव्हा त्यांची एकच मागणी होती की शेतकऱ्यावर बंधन टाकू नका, शेतकऱ्याला पिकवण्याचं स्वातंत्र्य द्या आणि शेतकऱ्याला विकण्याचं स्वातंत्र्य द्या.
नरेंद्रजी मोदींनी तेच केलं. शेतकऱ्याला सांगितलं, तुला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जायचं असेल तू तिथं विक. जर का कोणी गिराईक तुझ्या शेतामध्ये येत असेल आणि तिथून तुझ्या मालाची विक्री होत असेल तिथून विक. तुझा माल काढून तुला जर रस्त्याच्या बाजूला बसायचं असलं, एखाद्या खुल्या मार्केटमध्ये बसायचं असलं, तिथे माल विकायचा असला तिथे विक. म्हणजे शेतकऱ्याला स्वतःच्या मालाचं विक्रीचं स्वातंत्र्य दिलं. हे चांगलं झालं का वाईट झालं? खरं खरं सांगा, कारण का मी बोलतो आणि भाजपची सभा आहे म्हणून चांगलं म्हटलं पाहिजे असं नाही. म्हणजे कोणी जरी शेतकरी असला आणि त्याला जर वाटलं किंवा याच्यामध्ये वाईट आहे, त्यांना बिलकुल उभं होऊन सांगायचं. कारण मा-, माझी तर तयारी आहे, कोणीही सांगावं या कायद्यामध्ये काय वाईट आहे, मी त्याच्याशी चर्चा करायला तयार आहे. मग हे स्वातंत्र्य दिलं. मग यांनी काय केलं, हे विधेयक पास झाल्याबरोबर राहुल गांधींनी एक ट्विट केलं. राहुल गांधींनी एक ट्विट केलं की मोदी जी एम एस पी खत्म करने जा रहे हैं और एम एस पी के आधार पर खरीद नहीं होगी. कुठं लिहिलं होतं रे बाबा कायद्यामध्ये? कुठंच नाही. ताबडतोब पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी व्हिडिओ टाकला. त्यांनी सांगितलं, कल भी एम एस पी थी, आज भी एम एस पी है और परसों भी बाद में भी एम एस पी रहेगी. एम एस पी की खरीदी पहले भी थी, आज भी शुरू है, लगे तो तीन गुना ज्यादा शुरू है और आगे भी रहेगी. म्हणजे स्पष्टपणे सांगितलं. नरेंद्र सिंग तोमर कृषी मंत्री यांनी लोकसभेमध्ये सांगितलं फ्लोअरवर की एम एस पी राहील. आणि तुम्हाला सांगतो, अहो मक्याचा भाव तेराशे पन्नास रुपये होता जेव्हा नरेंद्रजी मोदीचं सरकार आलं, बाराशे पन्नास होता. आज एको आज एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पन्नास मक्याचा भाव हा एम एस पीचा आहे. तुरीची एम एस पी वाढली, कापसाची एम एस पी वाढली, गव्हाची एम एस पी वाढली, म्हणजे सगळ्या गोष्टीचे भाव साठ टक्क्यांनी साधारणतः वाढले, दीडपटीने वाढले या पाच सहा वर्षाच्या काळामध्ये. परत धान्यही खरेदी केलं, म्हणजे पंजाबमधलं सगळं गहू आणि धान त्या एम एस पीच्या द्वारे खरेदी केलं जातं. तेही दुखणं सांगतो कुठे आहे तर ते एम एस पीच्या द्वारे खरेदी केलं जातं, पण ते कृषी उत्पन्न बाजार समितीमधून खरेदी केलं जातं. त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तावीस हजार आडते आहे, अनेक व्यापारी आहे आणि सरकार खरेदी करते, पण त्याचं कमिशन सेस साधारणतः पाच हजार कोटी रुपये तेवढ्या पंजाब राज्यामध्ये त्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये मिळते.
म्हणजे एवढी परिस्थिती आहे की तिथं आमदार व्हायला तेवढी धडपड नाही आहे, पण कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती व्हायसाठी मोठी धडपड आहे. कारण का सेच मिळते. त्यांच्या मनात भीती टाकून दिली, त्यांच्या मनात भीती टाकून गेली की आता मोदीजी कृषी उत्पन्न बाजार समितीमधून खरेदी करणार नाही, त्यांच्या मनात भ्रम टाकला.